बोरी येथील ग्रामीण रुग्णालयासमोर घाणीचं साम्राज्य, नागरिक त्रस्त. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही जिंतूर तालुक्यातील ठळक घडामोडी. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे ग्रामीण रुग्णालयासमोर घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असून त्यामुळे अपघात आणि रोगराई होण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. रुग्णालयाच्या संरक्षण भिंतीलगत नागरिकांनी कचरा टाकल्यामुळे या ठिकाणी दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे डुकरांचा सुळसुळाट होऊन ते राष्ट्रीय महामार्गावर फिरतात. महामार्गालगतच जिल्हा परिषद शाळा आणि मोठी वसाहत असल्याने रोज विद्यार्थ्यांची तसेच नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. त्यामुळे अपघाताचा धोका कायम असतो. पावसाळी वातावरणात या घाणीमुळे डेंग्यू, मलेरिया, गॅस्ट्रो यासारख्या साथीच्या रोगांचा फैलाव होण्याची भीती नागरिक व्यक्त करतायत. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांचं आरोग्य धोक्यात आलंय. परिसरातील नागरिकांनी ग्रामपंचायतीने आणि आरोग्य विभागाने तातडीने अतिक्रमण हटवून कचऱ्याची योग्य ती व्यवस्था करावी आणि संपूर्ण परिसर स्वच्छ करावा, अशी जोरदार मागणी आणि चर्चा होतीये. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.